राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या पण एक व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला होता आमच्या भागातली गवत कापणी आणि आता शक्यतो सीझन तोच चालू आहे. तर आजही मी मजुरीना आमच्या एका मित्राच्या इकडे आलो आहे आणि आमच्याकडे मजुरी आहे ती दोनशे ते अडीचशे रुपये गवत कापणीला आणि शेतीच्या बऱ्याच कामाला एवढीच मजुरी आहे. तर चला आज आलो आहे गवत कापायला. आजचा गवतसुद्धा खूप रिस्की आहे, एकदम असा उतार भाग आहे, तीव्र उतार भाग. तर सोबत आमचेच मित्र आहेत बाळू बावारी, गवत गेला एकदम पठायचे आणि बाकीच्या दोन तीन बाया ती त्या गेल्या तिकडे गावात गेला. आणि हा जो तीव्र उताराचा भाग आहे ना, ह्या भागाना खाली गावात घेत जायचे, काही खालून वर घेत आलो आहे आणि एकदम रोड टच आहे. बाळू, एक गाया घेता ना तू, एक डायरेक्ट एक पेंडी घेणार का एक गायामध्ये?
हा, एक पेंडी.
तर एकदम खतरनाक गावात घेणार. पुण्याला बरेच दिवस मजुरी केली त्यांनी. तर चला आता त्यांचा गाया कसा राहतोय तो पण आपल्याला पाय भेटणार आहे. चला मित्रांनो, आता गावात घ्यायला सुरुवात करू. आणि एकदम तीव्र उतार पहा, मागच्या वेळेला सुद्धा एक गावात घ्यायचा व्हिडिओ बनवला होता मी, एकदम तीव्र उतार. आणि आमच्याकडे शक्यतो आहे ना गवताचे जे आडवी राहतात ना, असाच तीव्र उतार राहतोय, काही ठिकाणी फक्त सपाट राहत आहे. आणि ही जी गवताची आडवी राहते याच्यामध्ये जंगल पण आहे, एवढा काही दाट नाही आहे, पण मध्यम साईड जंगल आहे. आणि बाळू, मग तुम्ही पुण्याला किती वर्ष काम केला?
अं, सहा सात वर्ष केलं काम.
सहा सात वर्ष.
हम्म.
आणि मग तिकडे रोज काय होता,
रोज अं, त्यावेळेस रोज नव्हता, किलो गवत होतं ना.
कसा किलो?
अं, पन्नास पैसे किलोपासून केला.
आणि मग दिवसाला किती किलो घ्यायची तुम्ही?
दिवसाला तरी साडेचारशे ते साडेचारशे.
एक माणसा का दोन माणसा?
एक माणूस.
मग रोज दोनशे अडीचशे रुपये रोज पडत असेल ना?
हा, त्यावेळेस दोन अडीचशे रुपये रोज पडायचा.
हम्म, हम्म, हम्म. तर हा जो गाया राहतोय ना मित्रांनो, लय खतरनाक गाया राहतोय पहा.
हा,
एकदा गाया घ्या सुरुवात केली का पेंडीशिवाय बातच नाही ना मग पुन्हा फिरून,
नाही नाही नाही, पेंडी पूर्ण झाल्याशिवाय नाही.
असं आहे ना.
हा.
आणि एकदा हा गाया चाला इकडे खतरनाक राहतो, एकदा गाया चाला पुढं टणटणी जरी आली, काही लाकूड आलं तर तिथं तुकडं होणार, माणसाची मुंडकं उडून जायला आहे का नाही, गाया चालू झाली एकदा.
हा, मग
<laughs> तर अशी गावात गेली. आणि पुण्याला पुण्याला किती वर्ष काम केलं मग म्हणता?
सहा वर्ष केला, सहा सात वर्षे.
सहा सात वर्ष. आता नाही जमत ना?
आता जायलाच वेळ भेटत नाही ना.
हम्म, हम्म, हम्म. तर असा हा अनुभव आहे मित्रांनो, पहा खतरनाक अनुभव. पूर्ण पेंडी झाली पहा, डायरेक्ट पेंडी. एकदा काय गावात गेला सुरुवात केला, खाली वाकला का पेंडी झाल्याशिवाय उभाच नाही राहायचा.
पेंडी झाल्याशिवाय नाही. एक गायत एक पेंडी, कमी पेंडी ही दहा ते पंधरा किलो भरणार.
हां, एक पेंडी किती किलो भरायची?
दहा.
ते पंधरा किलो.
हा, जर तसं गवत असलं तर वलं.
अवघड काम आहे, लय खतरनाक काम आहे हा.
हा, मग कारण का ते वजनावर राहते आपलं कसं आहे हे.
त्या वाळेल गावात नाही, ओला गावात आहे ना दमट एकदम.
ते वलं दमट राहतं ना, त्यामुळं.
मी केला दोन तीन वर्ष पुण्याला, पण आमच्या टायमाला रोज जास्त होता बरं का. आमच्या टायमाला एक रुपया किलो होता, तुमच्या टायमाला.
आम्ही काही पन्नास पैसे चाळीस पैसे किलो काम केल्या असं.
हां हां. आता एवढी कवारामध्ये ही पेंडी घेतली आणि पेंडी बांधायचं म्हणलं ना, एकदा पेंडी आवडायची म्हणलं ना, मोकार कुसळ अंगाला बरं त्यांनी.
ही पेंडी बांधायला असं काम आहे, एवढं रिस्की काम आहे. आणि ह्या पेंड्यांचं असं हे नंतर पाच पाच पेंड्यांचं म्हणून पाच नंतर घालायला लागत. चला ही पेंडी ना आपण डायरेक्ट वर घेऊन जाऊ. चला आता बराच होऊन झालाय, थोडासा पाणी पिया बसू आता. पाणी गावातून आणलंय का इकडून आणलंय? पाण्याकडून
नाही नाही घरून.
घरून आणलंय काय? पाणी चांगलं का रे ना, चाललं होता ना. चला आता थोडासा पाणी पिया बसू. आज माणसं आम्ही चारच आहेत.
शेळ्यांच्या नाही त्या.
ज्यावेळेस पाणी पिया बसतोय ना त्यावेळेस मग इळं घासायला लागत होती, कारण ह्या गावचं इळं लई पडत होती. आणि ही कानस कधी कधी निसणार राहतोय किंवा लोखंडी कानस.
आता लोकांनी कांसाचा उपयोग केलाय, निशाणा आमच्याकडे नाही ना, आमच्या गावात घेणाऱ्या मालकाकडे निशाणा नाही, त्याच्यामुळं
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आहे ना कानस तरी.
कांसाचा उपयोग बुवा आता.
हम्म, हम्म, हम्म. तर येत्या दहा ते पंधरा मिनिटात एवढ्या गावात घेऊन होईल. पूर्ण इकडून पाठीमागून त्या पा पाठीमागं पेंड्या बांधलेल्या दिसतात, तिथून गावात घेत आलेत. आणि दहा पंधरा मिनिटातच एवढा गावात आता घेऊन होणार आहे. एक दोन पेंड्या होतील अजून. आणि इकडं खाली जो उतार बाग आहे तिकडं गावात घेतलं आपण. आणि त्या साईडला इकडं डोंगरवाडीची हद्द लागते. तर इथे ना जबरदस्त जंगल आहे खाली पहा इथं. ह्या जंगलामध्ये इकडं बिबट्या राहतच असेल आहे ना? वाघ
हा बिबट्या राहतो, पट्ट्याचा राहतो, पट्ट्याचा आहे ना.
पट्ट्याचा आहे का वाघ इकडं खाली ना?
हा इडं खाली इडं गडद आहे आणि त्याच्यात तो राहतोय सहजा.
गडद आहे का?
हा अडचण ते खाली कपार आहे अशी,
अडचण ते का गडद? जाता नाही येणार ना, जाता नाही येत ना ते तिकडं.
जायला येते जाता.
पण मग आता बेव तिकडं वाघाचा तिकडं खायला माणूस जाय गेलाय.
हा माणूस आता जात नाही, आता अजून गवत आहेत ना, अडचण आहे, त्याच्यामुळं मग जात नाही माणूस असं.
हां हां हम्म. हम्म, हम्म, हम्म. लय जंगल लय जंगल आहे ना इकडं.
त्याच्यामुळं जरा जंगल बरंच आहे ना, नाही गवत नाही राहत आता, वशड आहे ना ते गवत नाही राहत काही नाही,
याच्यात याच्यात काय गावात नाही सर आहेत ना? हम्म, हम्म, हम्म.
पण मग अडचण जास्त आहे जनावरांसाठी बुवा.
साग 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 लय आहे ना याच्यात ना?
हा हा साग आहे ती दिवस आहे
सागाची झाडं जास्त आहेत ना? तेव्हा साग चिलार.
चिलार.
आणि गावापासून आम्ही बराचसा लांब आलो आहे आज. सोबत मित्र आहे ह्या बाळूबावारी. गावापासून जवळजवळ आम्ही एक दोन किलोमीटर असेल आहे का नाही इकडं या.
हा एक दोन किलोमीटर आहे ना गाव ते.
पण कसं आहे आता मजुरीसाठी करावंच लागत आहे नाही का मजुरी.
हम्म.
पहा आमचे जे मित्र आहेत बाळूबावारी, याला म्हणतात गाया. एकदा खाली वाकलं का मशीनसारखा हात चालवतोय. पेंडी झाल्याशिवाय पुन्हा उभंच राहते नाही. इळा पण मोठा राहतोय.
काय बा म्हणजे शेळ्या इकडे जाणतो ना चारा?
हा, मग आता रान आहे, गवत आहे घ्यायचा आणि शेळ्या चारायच्या.
हां हां
शेळ्या काही कुठं जाते नाही, काही नाही, राहते ते माणसाच्या पैकी मजुरी भेटते.
मजुरी भेटत आहे. आणि मग शेळ्या किती येतात तू आल्या?
आता तीन शेळ्या ती तिन्ही जणेल्या ती, दोन पाट्या ती, एक एक बकरी, एक मोठी शेळी, तिला दोन बकरं येते, म्हणजे अशी चार बकरं तीन शेळ्या.
हां, असं ना, म्हणजे दोन्ही व्यवसाय, मजुरी करायची आपली, शेळी पालन नाही करायचा, शेळ्या इकडं आल्या
हा, मग आता कामात काम काय शेळ्या करावंच लागत आहे.
आणि रान भरपूर आहे ना इकडं.
आणि रान इकडे भरपूर आहे चारायला, त्याच्यामुळं काही नाही, गावात घ्यायला जरी आला तरी मग होत आहे.
हम्म, हम्म, हम्म. गवत इकडं गोळा केला काय सगळा?
हा, सर्व गोळा केला इकडं आणि आता ती रचून ठेवायचं जमा करून,
हम्म, हम्म, हम्म. हां, म्हणजे मग त्या जेव्हा खापल तेव्हा नेता येईल नाही का?
म्हणजे काय काय आठ पंधरा दिवस जरी राहिला तरी मग खापून जात आहे, न्यायला सोपं पडत आहे.
हम्म. किती राहिला व्हायचा संदीप अजून? किती राहिला व्हायचा अजून?
अजून अजून आहे
बरं आहे ना? तर आता बाकीची माणसं ते आम्ही वर गावात घेतल्या ना, त्या वाहणार आहे ती. आणि इकडं बाळून आम्ही दोघं जण आता लावतो एक गंजी. आता मी देतो खालून आणि बाळूवरून रचेल. आता रचायचं काम ह्याला अवघड राहत आहे, ही एक कला राहते, नाही चांगला रचला तर दसून जाणार आहे का नाही? तर मग तर मग चला आता बाळू रचितोय, मी त्याच्याकडे पेंड्या देतो.
बसून जात आहे.
आता गंजी भरपूर उंच गेले, जशी जशी गंजी उंच जाईल ना तशा पेंड्या फेकायला थोडीशी तकलीफच होते. आणि अजून बराचसा गावात आणायचे, अजून बरीच उंच जाईल. आता संध्याकाळचं पाच वाजलं ती आणि दिवसही गेलाय फार माळव्या. आमचाही काम उरकत उरकत आलाय, थोडासा बाकी राहिलाय फक्त. चला आता आपला पूर्ण गावात गोळा करून झालाय आणि गंजी पण केवढी उंच गेले पहा. आता एवढी गंजी उंच गेले आणि ही शेवटची पेंढी राहिली आपली. तर पेंड्या फेकायला तकलीफ होतेच म्हणायला, पण पेंड्या फेकणे याच्यासाठी सुद्धा मेहनत आहे. याहीपेक्षा मेहनत आमच्या वरच्या रचणारचे राहते. ही गंजी एकदम सारखी आली पाहिजे. आणि चला आता ही शेवटची पेंडी फेकू आपण. तर आता एवढी गंजी झाली आणि गंजी जो माणूस आहे आपला बावदा कसं काय खाली येशील आता?
आता एकूण रशी इकडे टाकायची, इकडे बाजूला उतरायचं खाली रशीच्या साह्यानं.
तर मित्रांनो आता हा माणूस जो रशीना आता खाली येणार आहे, तर आता रशी आणली संदीपना. आता ती रशीवर आता आयडिया पहा मित्रांनो कशी आहे ही.
हां,
आणि एवढ्या गंजीवर उडून नाही जमणार ना.
पाय मोडायची आहे का काय करायची?
<laughs> बरं चला फेका. तर आता ही रशीवर फेकून आणि आता पहा कसं खाली येतं ती आयडिया दाखवतो मी आपल्याला. पहा
लावून जरा
कुत्रा बघतो काय. तर पहा आयडिया, तिकून एक माणसानं रशी धरली आणि ह्या रशीच्या मदतीनं आता खाली उतरायचं काम चालू आहे. पहा या हळूस हळूस या हळूस हळूस हळूस. तर अशी ही मेहनत आहे मित्रांनो पहा. हां चला आपला गंजीवाला सुद्धा सलामत खाली आलाय आणि आता जवळजवळ संध्याकाळचं साडेपाच वाजले असतील. तर चला आता आपली सुट्टी पण झाली आणि आजचा आपला प्रवास होणार आहे. इथं समोर बैलगाडी आहे पहा. तर ह्या बैलगाडीमध्ये आज आपण घरी जाणार आहे ती. तर आता बैलगाडी झुपायचं काम चालू आहे आणि बैलगाडीमध्ये गवत पण घेतला आहे भरपूर, कारण आता जनावराला चारा लागतोयस आणि अंतर बराचसा लांब आहे, त्याच्यामुळं मग बैलगाडीच यावं लागत आहे किंवा मोटरसायकलीवर. चला आता आपण बैलगाडीत बसलोय आणि निघालोय घरी. हां, आधी ते आलं तर गावात काय आलं ते गावात यंदाळा
आद्याचा काय जा काय.
आधीला खाऊ घ्या आलते काय?
हा पकार रड.
<laughs> आधी तर रडत होता, त्याला कॅडबरी. रामा तुला काय घेतला? हां, बरं झालं, चला मग.
तुम्ही गाडीवर आलं का पाय पाय आलं?
नाही नाही, मी संदीपच्या बैलगाडीमध्ये आलो ना, ते बैलगाडीत आलो मी.
बैलगाडी म्हणूनच लवकर आलं बरं.
हम्म, हम्म. पाणी ठेवलं का आंघोळला?
हा मग पाणी तुला गावचं काट राहत
हां, नाही काठराच घरी आलो, आंघोळ करायच लागते ना.
तेव्हा फ्रेश वाटत आहे जरा.
हम्म, बराच टाईम झाला मित्रांनो, पा पार आता जावळा पडत आलाय. हे आलती गावात. तर असो चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळे जय हिंद, जय महाराष्ट्र.